लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 1 फेब्रुवारीच्या भागामध्ये सुकन्याच्या घरी आता अद्वैत आणि नैना यांच्या लग्नाची धावपळ चालू असते. सगळं काही सागरसंगीत पार पडत असतं. संगीताची खूपच धावपळ चालू असते. त्यावेळेला आता मात्र संगीता इकडे तिकडे सगळीकडे पाहत असते. कुणाला काही राहायला नको कमी जास्त म्हणून सगळ्यांची उठबस करत असते. त्याच वेळेला गुरुजींना काही गोष्टी हव्या असतात, त्यासुद्धा संगीता देते आणि काजूला सांगत असते, कलाताई कुठे आहे? त्यावरती काजू सांगते, कलाताई आतमध्ये असेल. तोपर्यंत रॉकेट येतो आणि संगीता म्हणते, रॉकेट इकडे काय हवं नको ते बघ. आणि मग ती कलाकडे येते. कलाकडे आल्यावरती ती सांगते, हे बघ कले, इथे ना साड्यांची सगळी व्यवस्था करून ठेवलेली होती, साड्यांवरती नावं तर टाकलीस ना? कला म्हणते, आई तू कसलीच काळजी करू नको, प्रत्येक साडीवरती नाव वगैरे मी व्यवस्थित टाकून दिलेलं आहे. आणि न विहीणबाईंच्या द्यायच्या साड्या, बाकी लोकांना द्यायचे आहेर, सगळ्याची सोय केली, तू मात्र कसलं टेन्शन घेऊ नकोस. त्यावरती संगीता म्हणते, तू आहेस ना म्हणून मला कसलं टेन्शन नाही. तितक्यात तिथे आता मात्र काजू येते आणि काजू सांगते, आई हे बघ, सगळी व्यवस्था व्यवस्थित झालेली आहे, पाहुण्यांना द्यायच्या वस्तू, आहेराच्या वस्तू, सगळं काही पद्धतशीर आहे. संगीता म्हणते, कले अगं बघ तरी आपला गुंड्या बघ, म्हणजे मुलासारखा वागणारा गुंड्या इथली सगळी कामं सांभाळायला लागला. कला म्हणते, आई हो ग. यावरती संगीता म्हणते, अगदी तुझ्या पावलावरती पाऊल टाकत हिने सगळं केलेलं आहे, खरंच मला तुमचा खूप अभिमान वाटतो. आणि संगीताच्या डोळ्यामध्ये अचानक पाणी येतं. त्यावेळेला कला म्हणते, आई इतक्या चांगल्या प्रसंगी का बरं तू रडत आहेस? संगीता म्हणते, माझ्या नैनीचं लग्न होईल, लग्न करून नैनी धूमधडाक्यात तिच्या घरी जाईल, पण माझी या सगळ्यामध्ये लग्नाच्या फोटोमध्ये कला नसेल. कला मला खूप वाईट वाटते गं की या सगळ्यामध्ये तुला एन्जॉय नाही करता येणार. कला म्हणते, आई तू नको बरं काळजी करूस, आणि गुंड्या हे बघ मी रूममध्ये बंद असेन, इथली सगळी व्यवस्था तुलाच बघायला लागणार आहे बरं. यावरती संगीता म्हणते, कला तू काळजी करू नको, एकदा काम नैनीचं लग्न झालं ना की मग तुझंसुद्धा श्रीमंता घरी लग्न लावून देईन, देवाच्या घरी ना तुझ्यासाठी पण कोणीतरी चांगला नवरा शोधून ठेवला असेल, आणि त्यानंतर माझी गुंड्या, कलाचं लग्न झालं की गुंड्याचं. असं म्हणत आता संगीता दिवा स्वप्न पाहत असते आणि ती सांगते, चला चला लवकर तयारी करायला पाहिजे, नैना तयार झाली का, पार्लरवाली आली का, हे सगळं मला पाहायला पाहिजे, असं म्हणत तिची गडबड चालू असते. तोपर्यंत चांदेकरांच्या घरात सुद्धा सगळेजण आता मात्र इकडे सुकन्याच्या घरी जायला निघतात. त्यावेळेला आबा म्हणतात, सगळं साहित्य व्यवस्थित घेतलेलं आहे ना? यावरती आता मात्र सरोज सांगते, आबा तुम्ही काही काळजी करू नका, सुटकेस सगळी व्यवस्थित भरलेली आहे. आबा म्हणतात, अद्वैत कुठे आहे? सरोज सांगते, तो सुद्धा तयार होत असेल. त्यावरती आता रोहिणी विचार करते, व्हा व्हा तयार व्हा, तिथे गेल्यावरती जे काही समोर येणार आहे ते पाहण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी तयार व्हा, मी गंमत पाहणार आहे. आबा म्हणतात, आला आला आपला राजबिंडा अद्वैत आलेला आहे. आणि अद्वैत छानपैकी तयार होऊन बाहेर आलेला असतो. सरोज म्हणते, खरंच कुणाला दृष्ट नको लागू, तुमचा जोडा लक्ष्मीनारायणसारखा अगदी छान शोभणार आहे. यावरती रोहिणी मात्र कुच्छित हसत असते आणि राहुल विचार करत असतो, हो दादा म्हणजे तू तर सेंटर ऑफ अट्रॅक्शन आजच्या दिवसाचं ठरणार आहेसच, पण एका वेगळ्या कारणासाठी, एका वेगळ्या कारणासाठी तू सेंटर ऑफ अट्रॅक्शन ठरशील आणि मग मात्र धमाल येणार आहे. तोपर्यंत सोहम येतो आणि म्हणतो, bro you are looking handsome, so handsome, इतका छान दिसतोयस ना तू, खरंच तुझी नजरच काढायला पाहिजे. असं म्हटलं असता रजनी म्हणते, अच्छा म्हणजे आता अद्वैतच्या पाठोपाठ तुझंसुद्धा लग्न लावून द्यायचं की काय? यावरती सोहम म्हणतो, काही झालं की आले, माझ्या लग्नावरती सगळेजण येतात, मला काही इतक्यात लग्न करायचंच नाही आहे. असं म्हणत सोहम आता पुन्हा एकदा लग्नाचा विषय काढल्यामुळे थोडासा इरिटेट होतो आणि तिकडून निघून जातो. तोपर्यंत आबा सांगतात, सगळ्यांनी आता मात्र इकडे देवी आईचा आशीर्वाद घ्या, देवी आईचा आशीर्वाद घेऊन सगळ्यांनी आता इथून निघायचं आहे. असं म्हणत आबा आता देवी आईसमोर हात जोडतात आणि सांगतात, अंबाबाई येणारी सून ही लक्ष्मीच्या पावलांनी चांदेकरांच्या घरामध्ये येऊ दे. काहीही झालं तरी लक्ष्मीच्या पावलांनी येणारी सून या घरामध्ये भरभराट घेऊन येऊ दे. पण आबांना माहीत नसतं की लक्ष्मीच्या पावलांनी नैना नाही तर लक्ष्मीच्या पावलांनी कलाच या घरामध्ये लग्न करून धूमधडाक्यात येणार असते. आबा देवी आईची प्रार्थना करतात तोपर्यंत बाहेरून ढोलताशे वाजायला लागतात. युवराज आणि पिंकी सातारहून खास आता ढोलताशे घेऊन, सातारी ढोलताशे घेऊन आता मात्र अद्वैतच्या लग्नासाठी आलेले असतात. तोपर्यंत इकडे नैना राहुलला मेसेज करत असते, म्हणजे काल तू जे सांगितलंस ना की तू लग्नामध्ये सगळ्यांच्या समोर कबूल करणार आहेस, आपलं प्रेम आहे ते ते सारखं सारखं आठवून मला इतकं भारी वाटतंय ना, तो सीन मी 101 वेळा माझ्या मनामध्ये रिहर्सल केला असेल आणि तो सीन प्रत्यक्षामध्ये घडण्याची मी वाट पाहते आहे. खरंच तू लवकर ये, मला तुझी वाट पाहायची आहे, म्हणजे तुझं ना हे सीन मला पाहायचाच आहे. तोपर्यंत इकडे आता संगीता येते आणि काय झालं, किती वेळ हे सगळं चाललंय तुझं, चल आवरायचंय की नाही? तितक्यात दिनकर येतो आणि म्हणतो, अगं संगे झाली काय सगळी तयारी? संगे म्हणते, नाही नाही, पण अगं नाही नाही, तू तर घे ना आवरून, बाकीचं सगळं होईल की नंतर. पण नैना मात्र राहुलसोबत फोनवरती बोलण्यामध्ये बिझी असते आणि ती सांगत असते, तू लवकरात लवकर ये, मला आता तुला विरह सहन होत नाही. तोपर्यंत इकडे आता सातारचे ढोलताशे घेऊन युवराज आणि पिंकी अद्वैतच्या लग्नासाठी पोहोचलेले असतात. अद्वैत म्हणतो, वा वा, तुम्ही वेळेवरती आलात, मला खूप छान वाटलं. युवराज पिंकी नाचायला लागतात आणि धूमधडाक्यामध्ये लग्नाची सुरुवात झालेली असते. सगळेच जण नाशिकच्या ढोलताशांवरती आता एकदम तालच धरतात. सगळे नाचून झाल्यावरती युवराज म्हणतो, कॉंग्रॅच्युलेशन्स भावा, म्हणजे सगळं काही चांगलं होईल. यावरती पिंकीसुद्धा कॉंग्रॅच्युलेशन्स करते. आता मात्र पिंकी सांगते, पण आम्हाला लग्नासाठी काही मात्र थांबता येणार नाही आहे, आम्हाला काही पर्सनल कामं आहेत, त्यामुळे आम्ही तुम्हाला इथूनच विश करून निघून जाणार. पण कसं आहे ना, तुमचं एकदम व्यवस्थित चाललंय हो, म्हणजे कसं आहे, आमची केस जरा वेगळीच होती, आमच्या केसमध्ये आमच्या धनींना प्रेम आहे का नाही हे पण कळत नव्हतं, पण तुमचं तसं नाही, तुमचं लग्नाच्या आधीच प्रेम बसलं आणि खरं सांगू का तर तुम्ही बायकोची साथ कधी सोडणार नाही हे सुद्धा तेवढंच खरं. यावरती युवराज म्हणतो, हो, म्हणजे किती काही झालं ना तरी आपल्या बायकोची साथ आपण सोडायची नसते. यावरती पिंकी म्हणते, हो, आणि तुमच्या केसमध्ये तर एकदम वेगळंच आहे. यावरती अद्वैत म्हणतो, तुम्ही काही काळजी करू नका, मी माझ्या बायकोची साथ सोडणार नाही. असं म्हणत ढोलताशे वाजवत आता पिंकी आणि युवराज इकडे अद्वैतला छानपैकी गुड विशेष देतात, आबांच्या पाया पडतात आणि आता त्यांची निघण्याची वेळ होणार असते. त्यावेळेला इकडे रजनी येते आणि ती एक चिठ्ठी अद्वैतच्या हातात देते. पिंकी म्हणते, काय हो भाऊजी, हे काय आहे? यावरती अद्वैत म्हणतो, याच्यामध्ये ना वहिनी उखाण्यांची लिस्ट आहे. पिंकी म्हणते, उखाणा? मग इथे पिंकी असताना तुम्हाला उखाण्यांची गरज तरी काय? यावरती अद्वैत म्हणतो, म्हणजे काय वहिनी? पिंकी सांगते, मी सांगते ना तुम्हाला, म्हणजे हा उखाणा घ्यायचा, लग्न झालं माझं राजी खुशी आणि माझी बायको सोडून बाकी सगळ्या म्हशी. सगळेजण हसायला लागतात आणि आता धूमधडाक्यात सगळं पुन्हा एकदा ढोल ताशाच्या गजरामध्ये नाचत असताना अद्वैतला जयपूरच्या प्लॅन्टवरून फोन येतो. जयपूरच्या प्लॅन्टला कसला तरी अपघात झालेला असतो आणि त्या अपघातामध्ये एका वर्करला दुखापत झालेली असते. सरोज म्हणते, काय झालं अद्वैत? अद्वैत म्हणतो, आपल्या जयपूरच्या प्लॅन्टवरती खूप मोठा गडबड झाले आणि एका वर्करला दुखापत झाले, मला जावं लागेल. यावरती राहुल म्हणतो, ब्रो तू कसा काय जाशील, तुझ्यासाठी आजचा दिवस इतका खास आहे, तुला तिकडे जाता येणार नाही. यावरती राहुल सांगतो, मी जातो. श्रीकांत म्हणतो, तू एकटा नको, मी जाईन. यावरती रोहिणी म्हणते, दादा अरे कधीतरी राहुलवरती विश्वास ठेवा, काय चाललंय तुमचं? राहुलवरती विश्वास ठेवत नाही, त्याला एकट्याला कोणतं काम देत नाही. श्रीकांत म्हणतो, अगं असं काय करतेस, एकट्याला काम देत नाही असं कोण म्हटलंय, हे बघ त्याला एकट्यालाच काम देणार. यावरती राहुल म्हणतो, काका तुम्ही काळजी करू नकोस, मी जातो ना. यावरती श्रीकांत म्हणतो, ठीक आहे, रोहिणीचं म्हणणं आहे ना तर राहुलला एकट्याला जाऊ दे. राहुलने मुद्दाम हे प्लॅन केलेलं असतं जेणेकरून त्याला आता एकट्याला तिथून गायब होऊन नैनाला गायब करता येणार असतं. त्यावरती अद्वैत म्हणतो, राहुल सगळे अपडेट्स काकाला देत जा. श्रीकांत म्हणतो, हो सगळे अपडेट्स मला दे. यावरती आता सगळे पुढे गेल्यावरती रोहिणी म्हणते, तुला काय करायचंय माहिती आहे ना तुला? यावरती आता मात्र राहुल सांगतो, तू काही काळजी करू नको, योग्य वेळेत धमाका होणार. पण रोहिणीचा धमाका वेगळा असतो आणि राहुलच्या मनात वेगळंच चालू असतं. राहुल पुढचा म्हणजे लग्नाचा विचार करत असतो आणि रोहिणी फक्त अद्वैतच्या लग्नामध्ये तमाशा म्हणजे ही मुलगी कशी गरीब आहे हे विचार करत असते. दोघांचे विचार वेगळे असले तरीसुद्धा तमाशा करायचा हा मात्र दोघांचा निर्णय पक्का असतो. मग इकडे फोन करून आता मात्र एका माणसाला सगळ्या सूचना देत लगेचच आता राहुल सांगतो की आपण सगळ्यांनी जे ठरवलं तसंच झालं पाहिजे, काकाला अपडेट देत राहा की सगळं काही ठीक आहे आणि राहुल सर काम करतायत. त्यानंतर नैनाला मेसेज करतो की मी इकडून निघालेलो आहे, तिकडून तुझंसुद्धा आता काम झालं पाहिजे. इकडून आता राहुल नैनाला पिकअप करायला लग्नाच्या वेळेला निघतो, तोपर्यंत अद्वैतची लग्नासाठी एंट्री होते. अद्वैतची लग्नासाठी एंट्री झाल्यावरती इकडे आता पाय धुवून त्याला प्रवेश केला जातो. पाय धुवून त्याला आता आतमध्ये घेतलं जातं. संगीता आणि दिनकर त्याचे पाय धुतात. पाय धुतल्यावरती त्याला आतमध्ये घेतल्यावरती मग मात्र इकडे अद्वैत लगेचच सांगतो, थांबा, तुम्ही माझ्या आई वडिलांच्या जागी आहात, मला आई वडिलांच्या जागी आहात, तुम्हाला मी कसं असं करून देईन, मी माझ्या आई वडिलांचे सुद्धा पाय धुतो तसेच मी तुमचे पाय धुणार, असं म्हणत तो आता आई वडिलांचे पाय धुतो. हे सगळं त्याचं जेश्चर बघून कलाला खूप छान वाटतं आणि कला विचार करते, खरंच म्हणजे हा चांदेकर कितीही आगाऊ असला तरी माझ्या नैनाताईवर त्याचं खूप खूप प्रेम आहे आणि देवा, नैनाताईला तिच्या आयुष्यामधलं सगळं सुख मिळू दे. पण तरीसुद्धा माझ्या मनाला का बरं अशी हुरहुर लागून राहिलेली आहे की या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड होणार? काहीही गडबड न होता लग्न निर्विघ्नपणे पार पडू दे. पण कलाची हुरहुर खरी ठरणार असते. नैना पळून जाणार असते. आयत्या वेळेला संगीता हातापाया पडून कलाला लग्नाला तयार करणार असते.